श्रमिक पत्रकार संघ गोंदियाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून टिळक गौरव पुरस्कार आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले असून खासदार प्रफुल्ल पटेल, आमदार विनोद अग्रवाल, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले, आमदार मनोहर चंद्रिकापुरे, माजी आमदार राजेंद्र जैन, सभापती संजय टेंबरे, मुनेश रहांगडाले, पूजा अखिलेश सेठ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते गुड्डू बोपचे यांच्या हस्ते गोंदिया जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी, सेवाभावी संस्था तसेच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. गोंदिया जिल्ह्यात मागील पंधरा वर्षापासून श्रमिक पत्रकार संघ गोंदियाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यातील दहाव्या तसेच बाराव्या वर्गात जिल्ह्यात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकाविणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तसेच पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकारांचा सोबतच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सेवाभावी संस्थांचा सत्कार करण्यात येत असून उपस्थित पाहुण्यांनी देखील श्रमिक पत्रकार संघाच्या कार्याची दखल घेत शुभेच्छा दिल्या आहेत.
मित्रांनो, आता आपण काही लोकांचा इथे सन्मान केला, काही ज्यांनी दहावीमध्ये चांगले मार्क्स मिळवले असे आपली तरुणी आहे, तरुण आहे, त्यांचाही मी इथे सत्कार आपण सगळ्यांनी एकत्र केला आहे. मी त्यांना अभिनंदन करतो, त्यांच्या आई वडिलांना अभिनंदन करतो. आणि श्रमिक पत्रकार संघ इथे पूर्वीपासनं काम यशस्वीरित्या करत आलेलं आहे. भारताच्या एक चौथा स्तंभ, फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी, हे आपल्या पत्रकारांना ही ख्याती आहे, जबाबदारी पण आहे. ख्याती नव्हे, जबाबदारी आहे. त्यांनी पत्रकारिता करत असताना जबाबदारीनं त्यांची जबाबदारी पार पाडावी, योग्य पत्रकारिता करावी, योग्य समाचार द्यावे, दोन्ही बाजू द्यावी. खूप म्हणजे आता ह्या मुलांनी मुलींनी जे काही हे आता सगळे आता तुम्ही लोक इतकं चांगलं काम करतात, हे देशाची सेवा आहे. अधिक न बोलता मी सगळ्यांना आणि खास करून आमच्या पत्रकार मित्रांना धन्यवाद देतो. त्यांनी आम्हाला या कार्यक्रमात आवर्जून प्रेमाने बोलवलं. आमच्या हस्ते काही गणमान्य लोकांचा सन्मान सुद्धा करण्यात आला.
मैं देख रहा था कई स्कूलों के बच्चों को उनके पारितोषिक मिले, पत्रकार बंधुओं को पारितोषिक मिले, मतलब जिन जिनका सम्मान हुआ, आपने अपने अपने क्षेत्रों में बहुत अच्छा काम किया है, आपने बाकी लोग से हटकर अच्छा काम किया है, इसलिए आप कहीं ना कहीं उस सम्मान के हकदार रहे हो। पर मैं हमेशा मानता हूं कि जहां जहां सम्मान होता है, जहां जहां अपना सत्कार होता है, जहां जहां अपना आदर होता है, वहां वहां जिम्मेदारियां भी बढ़ती जाती है और लोगों की उम्मीदें भी बढ़ती है। और उन उम्मीदों को आप जरूर पूरा करोगे, उस पर खरा उतरोगे, ये विश्वास मुझे है। सभी पत्रकार बंधुओं को आपके सार्थक प्रयास के लिए, आपके उच्चतम पत्रकारिता के लिए, आपके द्वारा समाज कार्य, राजकार्य या कोई भी काम करो, उस पर आखिर का जो सिक्का मोड़ सिक्का है वो पत्रकार बंधु का ही लगता है। जब तक हम सब ने यहाँ बैठा हुआ हर सभागृह का, हर यहाँ पे बैठा हुआ व्यक्ति का कोई भी काम हो, वो राजकारण में, समाज कार्य में, किसी भी क्षेत्र में हो, जब तक आपके माध्यम से वो खबर नहीं बनती तब तक उसकी कोई वैल्यू नहीं होती।
यात पत्रकारिता क्षेत्रात दीर्घकाळ सेवा देणारे गोंदियातील वरिष्ठ पत्रकार मोहन पवार यांना श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणाऱ्या टिळक गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा संपादकीय पुरस्कार यावर्षी हृदयसागर पेपरचे संपादक बबलू महारवाडे यांना देऊन सन्मानित करण्यात आले आहे.
पत्रकार महोदय, आप इतना सुंदर काम कर रहे हैं. ये जो नागरा वाली जो टीम का आपने सत्कार किया, अंतकरण से आपका अभिनंदन करते हैं कि वो बेचारे इतने पूरे जिले भर घूमते और काम करते और शायद उनके ही पेड़ पिछले दस साल से लग रहे हैं, इसलिए गोंदिया में वर्षा ज्यादा आ रही है. तो जो समाज के हित में काम करे निश्चित रूप से उसका सम्मान होना चाहिए. और आज जो श्रमिक पत्रकार संघ महोदय ने आपने सम्मान करके, सत्कार करके, आदरणीय पवार साहब, मोहन जी पवार साहब कितने ज्येष्ठ पत्रकार हैं, उनकी लेखनी एकदम अलग ही व्यक्तित्व है. तो आपने एकदम बड़े बड़े जो लोगों का किया, चुपकर साहब, तरुण भारत के पत्रकार एकदम जो लिखते हैं, तो आपने सही में आप पत्रकार हैं, लोकशाही में चौथा आधार स्तंभ आप है. आपका भूमिका समाज में आईने के समान है. जैसा आईने में अपनी शक्ल दिखती है, वैसा आप समाज में बुराइयां अच्छाइयों को लाने का काम आपके माध्यम से होता है और वो काम अच्छा करे, ये विनंती है.
या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार जो केला आहे तो अतिशय चांगला आहे. त्याचबरोबर वृक्षधारा फाउंडेशनचा जो सत्कार केला आहे तोही सुद्धा चांगला आहे. म्हणजे एकीकडे या आजची स्थिती बघा की धरतीवर या पृथ्वीवर जर झाडच नसतील तर आपण जगू शकणार नाही, हे जीवन आहे. तर या सगळ्या जीवनाला आपल्याला प्राणवायू देणाऱ्या अशा वृक्षधारा फाउंडेशनचा खरंच सत्कार केला पाहिजे आणि अतिशय उत्तम काम आहे की त्यांच्यामुळे आज आपल्याला ऑक्सिजन मिळत आहे. अतिशय चांगलं काम केलं पत्रकार बंधुवांनी. आपण सगळ्या पत्रकार बंधुवांची नजर इतकी पारखी असते की कोण काय करते क्षणिक मात्र आम्ही सुद्धा असं म्हणते ना की मांजराला असं वाटतं की आपण डोळे मिटून दूध पितो, पण त्याच्यानंतर सुद्धा बघणारं कोणी नाही. पण आमच्यासाठी म्हणजे आमच्यासारखे राजकारणी लोकांसाठी तर पत्रकार बंधू तसेच आहे की तुम्ही काय करता काय नाही त्या तीक्ष्ण नजरेने तुम्ही बघून ते अगदी नोट करता. आणि ही फक्त म्हणजे देवाने तुम्हाला एक प्रकारची शक्तीच दिली म्हणा की स्पष्टपणे बोला आणि काय आहे ते तुम्ही लिहून काढा. तुम्ही आमच्या राजकारणाचं म्हणजे राजकारणी लोकांचं लोकांचं तुम्ही पूर्ण वर्तन लिखून लिहून त्याला एखादी जर कुठं काही वाईट होत असेल तर त्याला सत्यता घडवून आणण्यासाठी किंवा एखाद्या जसं आजकाल म्हणतात ना कुठे न्याय नाही न्याय नाही भेटला तर आम्ही कोर्टात तुम्हाला बघू. पण आता असं झालं की सोशल मीडियाच्या माध्यमाने की आणि पत्रकार बंधू आमच्या तुमच्या सगळ्यांच्या माध्यमाने जर आता जर कोणी ऐकलं नाही किंवा कोणी समजलं नाही तर मग बिलकुल आम्ही बिलकुल लाईव्ह टेलिकास्ट करू, पत्रकार सभा भरवू आणि तुम्हाला आम्ही सगळ्यांसमोर हे दाखवू. तर ही एक भीती आहे एक पत्रकार लोकांची, एक म्हणजे एक टीम जी तुमची असते की त्याच्यासमोर आपण सगळं काही साध्य करू शकतो.
तर स्वर्गीय रामकिशोर कटकवार यांच्या स्मृती प्रित्यर्थ देण्यात येणारा वृत्तवाहिनी पुरस्कार यावर्षी जय महाराष्ट्र न्यूज चॅनलचे राकेश रामटेके यांना देण्यात आला आहे. तर स्वर्गीय स्वातंत्र्य सेनानी हिरालाल जैन यांच्या स्मृती प्रित्यर्थ देण्यात येणारा उत्कृष्ट विकास वार्ता पुरस्कार यावर्षी तरुण भारतचे जिल्हा प्रतिनिधी रवींद्र तुरकर यांना देण्यात आले आहे. तर स्वर्गीय संतोष अग्रवाल यांच्या स्मृती प्रित्यर्थ देण्यात येणारा शोधवार्ता पुरस्कार महेंद्र गजबी यांना देण्यात आला. तर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणारा उत्कृष्ट छायाचित्र पुरस्कार पक्षी मित्र निसर्गप्रेमी डॉक्टर शरद मेश्राम यांना देण्यात आला आहे. तर सहयोग मल्टी स्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात दहाव्या बाराव्या वर्गात जिल्ह्यात प्रथम, द्वितीय आणि तृतीय स्थान मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर पत्रकार संजय राऊत यांच्या मुलीने दहाव्या वर्गात पंच्याण्णव टक्के गुण मिळवल्याने अनुष्का राऊत यांचा देखील सत्कार या कार्यक्रमादरम्यान करण्यात आला. तर यावर्षी प्रथमच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सेवाभावी संस्था म्हणून वृक्षधारा फाउंडेशनने गेल्या नऊ वर्षात हजारो झाडांची लागवड केल्याने वृक्षधारा फाउंडेशनचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. तर गोंदिया शहरातील खालसा सेवा दलाच्या वतीने वर्ष दोन हजार अठरा पासून गोंदिया जिल्हा सामान्य रुग्णालयात आणि शासकीय बाई गंगाबाई रुग्णालयात उपचाराकरिता आलेल्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना गेल्या सहा वर्षापासून निरंतर मोफत जेवण देण्यात येत असल्याने त्यांच्या या कार्याची दखल श्रमिक पत्रकार संघ गोंदियाने घेत त्यांचा सुद्धा सत्कार या कार्यक्रमात उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला आहे.